लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्या अगोदरच एकमेकांवर राजकीय टीका करणारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार हे एकाच व्यासपीठावर आले आहेत.
सरांचं वय किती झालं
पाहूया ते काय म्हणतात.
मी आधी या इकडच्या बाजूला राहत होतो, नंतर एक गल्ली सोडून त्या बाजूला राहायला गेलो जिथे आता सर राहायचे. पण आमची जी गल्ली होती त्या गल्लीचा जो शेवट होता तो सरांच्या शाळेचा होता, ज्ञानबाचा. आणि त्याच्यामुळे लहान असताना तिथे खेळत असताना सर अनेकदा त्या गल्लीतनं जात असत. साने गुरुजी महाविद्यालयाचे मोहाडीकर सर, एवढं कोण करणार सगळं. त्याच्यामुळे लहान असताना एक आम्हाला सवय होती, चिडवून नाही हा, खरंच. तर ते जेव्हा जात त्यावेळेला आम्ही क्रिकेट खेळायचे थांबत, आणि थांबत असताना का तर साने गुरुजी चाललेत. हे काही चिडवून बिडवून नाही, परंतु असं मोहाडीकर सर वगैरे असं काही आम्हाला त्यावेळेला माहित नव्हतं, कारण तसे आम्ही बालमन विद्या मंदिरचे. पण ज्यावेळेला या गल्लीमध्ये, जेव्हा दुसऱ्या गल्लीमध्ये मी जेव्हा राहायला आलो, मोहाडीकर सर जिथे राहायचे त्या गल्लीमध्ये, त्यावेळेला आम्ही इथे नयन शाह वगैरे बसलेत, आम्ही सगळे क्रिकेट खेळायचो. सर अचानक यायचे, मग ते यायचे म्हणून आम्ही थांबायचो. की आता सुरुवातीला तर असंच वाटलं की आता सर आहेत, वयस्कर माणूस आहे, जाईल. ते आपल्या हातातली बॅट घ्यायची आणि सांगायचे टाका बॉल. ती जी ऊर्जा होती ना, ती मला असं वाटतं ऊर्जा कमाल होती. कधीही सरांकडे बघितल्यानंतर असं वाटलं नाही की सर कधी 90चे आहेत, 91चे आहेत, की अजून किती वयाचे आहेत. आमचे आजोबा सांगायचे, माणूस किती वयाने मोठा झाला तरी इथून तरुण हवा. तो इथून जो तरुण हवा ते मला मोहाडीकर सरांमध्ये दिसायचं, किंवा इथून तरुण असणं. सरांनी इतकी मुलं घडवली असतील आजपर्यंत, किती बॅचेस आणि किती मुलं बाहेर आज काय काय करत असेल माहित नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणायला गेलं तर सरांनी या शाळेतनं जेवढी बाहेर मुलं काढली, आता ती जिकडे जिकडे चिकटलेली असतील त्या सरांच्या नावाने आज पोस्टाचं पाकिटाचं आणि